नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, Krushi Tantra Niketan Devgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण सुपारी संदर्भात विशेष माहिती बघणार आहोत. बऱ्याच शेतकरी मित्रांचे आपले प्रश्न होते की सुपारी लागवड कशी करायची, कुठल्या जाती कशासाठी वापरायच्या, उत्पन्नासाठी जाती कुठल्या, शोभेसाठी जाती कुठल्या आणि व्यतिरिक्त जाती कुठल्या, या सगळ्या जाती संदर्भात आणि लागवडी संदर्भात आणि त्याच्या येणाऱ्या अडचणी संदर्भात आपण संपूर्ण हा व्हिडिओ बघूया. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, आंबा, काजू, नारळ याबरोबरच कोकणात सुपारी लागवडही केली जाते आणि कोकणातच नाही तर देशावरही सुपारीची लागवड करून उत्तम उत्पादन आलेल्याचे यशस्वी प्रयोग केले आहेत. मित्रांनो, सुपारीस कमी रोग लागतात, शाश्वत उत्पन्न आहे, वन्य प्राण्यांपासून त्याला कमी उपद्रव आहे. नारळ लागवडीमध्ये तुम्ही आंतरपीक म्हणून घेऊ शकता. सतत हिरवेगार दिसणारे हे सुपारीचं झाड शोभा तर वाढवतंच, पण त्याच्याबरोबर कमर्शियल उत्पादन तुम्हाला जर घ्यायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्यातल्या काही ज्या महत्त्वाच्या जाती आहेत त्याचाही अभ्यास तुम्हाला करणं गरजेचं आहे. याला शेल्फ लाईफ भरपूर असल्यामुळे, म्हणजे भरपूर दिवस टिकत असल्यामुळे सुपारी तुम्ही काढून कधीही तुमच्या त्या मार्केट रेट वाढल्यानुसार तुम्ही विक्री करू शकताय. म्हणजे किमान 2 वर्ष तरी तुम्ही त्याला साठवून ठेवू शकताय आणि म्हणून सुपारीचा रेट हा शाश्वत राहतो. साधारण 400 रुपयापासून 700 रुपयापर्यंत हा त्याच्या साईज आणि आकारमान किंवा त्याच्या प्रतीनुसार दर मिळतो. सुपारी हे पीक बागायती असल्यामुळे शक्यतो आंतरपीक म्हणून जर लागवड करावी, कारण नारळाच्या बागेत जर तुम्ही केल्यास दुहेरी उत्पादन तर मिळतेच, त्याबरोबर तुम्हाला शोभा वाढवली जाते. सुपारीची लागवड 2 कारणास्तव केली जाते. पहिली म्हणजे व्यावसायिक आणि शोभा वाढवण्यासाठी. व्यावसायिक म्हणजे काय, तर कमर्शियल उत्पादन घेऊन तुम्ही पैसे मिळवण्याच्या उद्देशाने आपण लागवड करतो, त्याला व्यावसायिक लागवड असे म्हणतात. आणि त्यानुसार काही जाती आहेत ना, त्या जर लागवडी तुम्ही केल्या तर तुम्हाला उत्पन्न चांगलं मिळतं. आता त्यामध्ये पहिली सुमंगला आहे, म्हणजे मोठ्या आकाराची सुपारी आहे, भरपूर मागणी आहे, त्याच्यामध्ये साईज चांगली असल्यामुळे त्याला उत्पादकतेमध्ये म्हणजे वजनदार येते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 4-5 वर्षात लागणारी ही 5 ते 6 किलो उत्पन्न देणारी. तर एकरी तुम्ही 3 बाय 3ने जर लागवड केली, म्हणजे 9 फुटांनी लागवड केली तर 450पर्यंत झाडं बसतात एकरी. आणि 450 गुणिले जर आपण 5 किलो जर पकडली तर साधारण 2250 किलो जवळजवळ होतात. आणि 500 रुपये जरी रेट मिळाला तर 11 ते 11.25 लाख रुपये एकरी उत्पादन आपल्याला मिळतं. पुढची जी जात आहे ती मंगला. मंगला ही विठ्ठल संशोधन केंद्र कर्नाटकमध्ये विकसित केली असून त्यामध्ये मध्यम उंची आहे. प्रति झाड साधारण 4 ते 5 किलोपर्यंत आपल्याला उत्पादन मिळते. त्यानंतर जर बघाल दुसरी जात ती शतमंगला आहे. ही जी कमी उंचीची जात आहे, मजबूत बुंदा आहे त्याचा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे 5 किलोपर्यंत त्याचं उत्पादन मिळतं. आणि ह्या जाती रस्त्याच्या कडेने दूर म्हणजे 2 रस्त्याच्या बाजूने दुतर्फी लावण्यासाठी उत्तम आहेत. त्याचप्रमाणे कंपाऊंडसाठी लागवडीसाठी सुद्धा उत्तम आहेत.
चौथी जी जात आहे ती इंटरमंगला. आता ही इंटरमंगला अतिशय बुटकी आहे, जाडखोड आहे आणि 4 ते 5 वर्षात लागणारी जमिनीपासून जवळजवळ 2 फुटावरही लागते. आणि तुम्ही जर अभ्यास कराल तर दारासमोर किंवा जर समजा तुम्ही तुमच्या शेतात किंवा तुमच्या फार्म हाऊसवर लावली तर अप्रतिम दिसते. म्हणजे थोडक्यात सेल्फी पॉईंटसाठी ही जात उत्तम आहे. साधारण 30 ते 35 वर्ष जगणारी ही जी जात आहे ती खूप सुंदर आहे आणि याचा लाईफ चांगला आहे. आता मागील जर जाती तुम्ही बघाल तर त्या जवळजवळ 50, 60, 70 वर्षापर्यंत जगतात, पण इंटरमंगला ही संकरित आहे, त्यामुळे ही 35 अति झालं तर 40 वर्षापर्यंत योग्य देखभाल असेल तर चांगल्यापैकी जगते. पुढची पाचवी जी जात आहे ते व्यावसायिक लागवडीसाठी मोहितनगर ही जातसुद्धा उत्तम लागवड महाराष्ट्रात केली जाते आणि त्याला 6 जवळजवळ घड येतात, म्हणजे 6 शिफ्टी म्हणतात त्याला. जे घड आहेत ना सुपारीचे ते 6 येतात, जवळजवळ 5 6 5 6 असे आहेत. साधारण 1,500 ते 2,000 रुपये ही प्रति झाड फळं मिळतात. 2.7 मीटर म्हणजे साधारण जवळजवळ तुम्ही म्हणाल तर साधारण एक 8 फुटाच्या आसपास तुम्ही जर याची लागवड केली तर 500 550पर्यंत झाडं ही एकरी बसतात आणि त्यानुसार तुम्हाला उत्पादन आहे. त्याच्यामुळे की नाही मोहितनगर ही व्यावसायिकसाठी उत्तम. त्याचबरोबर तुम्ही मोहितनगर डॉर्ब म्हणून जो आहे, ज्यांना कोणाला कमी उंचीच्या जाती पाहिजे असेल तर मोहितनगर डॉर्ब आहे, फक्त 1 ते 1.5 किलोनी उत्पन्न त्याचं कमी आहे. सहावी जी जात आहे ती तसेच कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेली श्रीवर्धनी, म्हणजे ही जी श्रीवर्धनमध्ये निवड पद्धतीने विकसित केली असून चवदार आहे, अतिशय म्हणजे काटक झाड आहे. त्याच्यानंतर प्रति झाड एक 2 ते 3 किलोपर्यंत उत्पादन त्याचं मिळतं आणि सगळ्यात महत्त्वाचे चवीला सुंदर असणारी ही जात आहे विद्यापीठाची. सातवी जात आहे आणखी बुटक्यामध्ये ही दुसरी एक जात आहे ते आणखी त्याबरोबर ती आहे सागर डॉर्फ. ही चांगली आहे, गुणवत्ता असणारी, 5 फूट उंचीपासून त्याला घड लागायला सुरुवात होतात आणि आंतरमशागतीसाठी म्हणजे किंवा सॉरी आंतरपिकासाठी ही उत्तम जात आहे. त्यानंतर पुढची जात जी आठवी येते ती आपली विठ्ठल म्हणून जात येते. विठ्ठल संशोधन केंद्राने ही विकसित केलेली आहे आणि ही जात जी आहे दिसायला सुंदर सुबक आहे, मजबूत त्याचा बांधा आहे आणि चांगल्यापैकी देखणं झाड दारासमोर लावायला उत्तम आहे, फार्म हाऊससाठी उत्तम आहे. 3 ते 4 किलोपर्यंत उत्पादन मिळतं, एकरी 500 झाडं जवळजवळ बसतात या जातीची. पुढची आहे ती विठाई. विठाई ही जात अशी आहे की बुंधा जाड असलेले, खोड जाड असलेलं आणि दुसरी गोष्ट म्हणजे उत्तमपैकी त्याला शोभा असणारी, आखूड पानं असणारी आणि एकदम सतत हिरवी असणारी उत्तम जात आहे. ही तुम्ही कुंडीमध्ये लावली तरी सुद्धा आकर्षित दिसते. तर अशी ही जात फार्म हाऊससाठी किंवा ॲग्रो टुरिझमसाठी तर उत्तमच आहे. पुढची आहे जी काटक शिरशी म्हणून आहेत, कर्नाटकमधील शिरशीमधून निवड पद्धतीने विकसित केलेली ही जात आहे आणि त्याची प्रतिकारशक्ती उत्तम आहे, चवीला उत्तम आहे. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट काटक असल्यामुळे रोगास कमी बळी पडते आणि त्यामुळे तुम्ही काय करू शकता की याला तुम्ही लागवड करू शकता आणि ही सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही तुम्ही घेऊ शकता, जिथं 65% वरती आर्द्रता आणि जवळजवळ साधारण तुम्हाला 35 पर्यंत तापमान किंवा अति झालं तर 40 पर्यंत असेल अशा ठिकाणी लावू शकता. फक्त एप्रिल आणि मेचं सोडलं तर बाकीचं जे तापमान आहे ते 40च्या पुढे न गेलं तरी उत्पादन लागतं. म्हणजे आपण म्हणतो की मे महिन्यात आमचं 45-50 तापमान आहे, ते मे महिन्याचं तापमान नाही, साधारण एप्रिलपर्यंत किंवा मार्चपर्यंत जे तापमान जे आहे ते 35-40पर्यंत असेल तरी सुपारी तुम्ही करू शकताय. मित्रांनो, आपण या सुपारीच्या 10 जाती जर पाहिल्या आणि ज्या ज्यांना लागवड करायची असेल त्यांनी जर तुम्हाला ह्या जाती बघायच्या असतील तर श्रद्धा नर्सरी वेंगुर्ला येथे आमच्या नर्सरीमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही स्वतः येऊन बघू शकताय, खात्री करा. 12 ते 18 महिने वयाचं रोप निवडावं आणि हे तुम्ही 2 ते 2.5 वर्षापर्यंत निवडू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 2.5 बाय 2.5ने लागवड केली म्हणजे 2.5 मीटरने लागवड जर केली तर जवळजवळ एकरी 625पर्यंत झाडं बसतात. आणि आंतरपीक म्हणून जर सुपारीची लागवड करायची असेल तर एकरी 400 ते 450पर्यंत झाडं लावावीत. आणि या संदर्भात जर तुम्हाला अधिक माहिती जर पाहिजे असेल तर या नंबरवरही तुम्ही संपर्क करू शकता. साधारण तुम्हाला जर समजा या संदर्भात जास्त माहिती पाहिजे असेल तर 10 मे आणि 11 मे रोजी आमची फळबाग लागवडचं संदर्भात ट्रेनिंग आहे आणि हे ट्रेनिंग जर तुम्ही अटेंड केलं तर फळबाग लागवडी संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी श्रद्धा नर्सरी वेंगुर्ला येथे फळबाग लागवडच्या 10 मे आणि 11 मेच्या ट्रेनिंगला यावे. 11 मेला ग्राफ्टिंग कसं करायचं या संदर्भात सुपारीच्या उत्पादनापासून किंवा लागवडीपासून सुपारीच्या फळांपासून म्हणजे रोपं तयार कशी करायची किंवा त्या संदर्भात ग्राफ्टिंग कसं करायचं या संदर्भात आणि वेगवेगळे इतर ग्राफ्टिंगचे प्रकार, त्याच्यामध्ये मृदकाष्ठ असेल, आंब्याचं असेल, काजूचं असेल, सुपारीचं असेल, वेगवेगळ्या पिकांची ग्राफ्टिंग तुम्हाला दाखवली जाईल आणि त्या संदर्भात हे ट्रेनिंग आहे. ज्यांना कोणाला अभ्यास करायचा असेल की या संदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल त्यांनी संपर्क करा. मित्रांनो, सुपारी हे पीक बागायती असल्यामुळे तिला दक्षिण सावलीची गरज आहे आणि त्यामुळे सूर्यकिरण डायरेक्ट खोडावर पडणार नाही याची फक्त दक्षता आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर लागवड जर बघाल तर जवळजवळ तुम्ही 6 फुटापासून ते 9 फुटापर्यंत करू शकता, जातीनुसार आणि तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार आहे. ज्यांना कोणाला ट्रेनिंगला येणार असाल तर त्यांनी येताना माती घेऊन या. सुपारी लागवड करायची असेल किंवा इतर कुठल्या पिकाची तर त्यानुसार pH त्याचा तपासणी किंवा त्याचा सेंद्रिय कर्ब तपासणी करून आपण लागवडीसाठी लागवड अंतर किती असेल हे फिक्स, कारण जमिनीच्या प्रकारानुसार हे लागवड अंतर पाठीपुढे होतं. त्यामुळे माती परीक्षण आणि पाणी परीक्षण या दोन गोष्टीचा अभ्यास करा किंवा अधिकृत नर्सरीमध्ये तुम्ही तपासायला द्या, म्हणजे तुम्हाला त्याचा अहवाल मिळेल. ठीक आहे. तर जमिनीच्या प्रकारानुसार तुम्ही थोडी कमी जास्त अंतर होऊ शकतं, 1-1.5 फुटाचा फरक पडतो. पाण्याचा उत्तम निचरा असणारी पोयटायुक्त जमीन आणि 25 ते 35 अति झालं तर 40 डिग्री सेल्सिअस तापमान असणाऱ्या सर्व भागात याची लागवड तुम्ही करू शकताय. 42 अंश तापमानमध्ये मोहितनगर किंवा सुमंगलासारख्या जाती व्यवस्थित आलेल्याची उदाहरणं आहेत. आणि जर तुम्ही या जातीसंदर्भात जर उत्पादन बघाल तर तुम्ही जर समजा वर्षानुसार म्हणजे त्या लागवड केल्यानंतर चौथ्या ते पाचव्या वर्षीपासून तुम्हाला उत्पादन मिळतं. आणि ज्यांना महाराष्ट्रात लागवड करायची आहे कुठेही त्यांनी साधारण आर्द्रता आणि थोडं तापमान किंवा सावली आंतरपीक या दोन गोष्टीमध्ये जर लागवड केली तर कुठेही सुपारीची लागवड तुम्ही करू शकताय.
आणि या संदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल किंवा झाडांसंदर्भात काही माहिती पाहिजे असेल तर या नंबरवरही तुम्ही संपर्क करू शकता. झाडांची पाहणी करण्यासाठी नर्सरीला तुम्ही जर भेट देत असाल तर उत्तम, आणि त्यावेळी तुम्हाला संपूर्ण त्या संदर्भात मार्गदर्शन मोफत मिळेल. आता एकरी जर तुम्ही बघाल तर 450 ते 550पर्यंत झाडे लागतात आपल्याला, म्हणजे 450-500 झाडे लागतात जवळजवळ. आता जर 4 ते 5 वर्षांनी जर त्याला एकरी समजा आपल्याला जर त्यांनी समजा 5 किलो उत्पादन दिलं तर आपल्याला बघा किती उत्पन्न मिळेल, तर 10 ते 12 लाखापर्यंत आपल्याला उत्पन्न मिळू शकते. मित्रांनो, सुपारीची लागवड किंवा इतर फळझाडांची लागवड जर तुम्हाला करायची असेल त्या संदर्भात आमची वेगवेगळी प्रशिक्षणं वेळोवेळी होत असतात, तुम्ही त्याच्यात जरूर सहभाग पण घेऊ शकता. किंवा या संदर्भात जर अधिक माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओ लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून या नंबरवर तुम्ही संपर्क होऊन की ते अधिक माहिती घेऊ शकतात. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.